तर जय हिंद मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण बघा आपली जी सिरीज चालू आहे कोणती हो, आता तुम्ही म्हणसाल कोणती, तर 15 दिवसामध्ये 90 ते 100% इंग्लिश शिका, त्याच्यामधला आज आपला दुसरा भाग. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहोत present continuous tense, present past tense, present future tense. ठीक आहे, कालच्या पार्टमध्ये आपण बघितलं होतं सिम्पल प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. ठीक आहे, तर बघा एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीने शिकवलं जाईल ही गॅरंटी माझी, पण शिकणं ही तुमची गॅरंटी आहे. ठीक आहे, मी 20 मिनिटाच्या आत क्लास खतम करेन. ठीक आहे, आणि तुम्हाला बोर पण होऊ देणार नाही, ही माझी गॅरंटी. हा, तर बघा आता सीधा आपण टॉपिकला हात घालू. आता आपण बघू present continuous tense. Present continuous tense, चालू वर्तमान काल. चालू वर्तमान काल. कालच्या ह्याच्यामध्ये आपण 3 टेन्स भेटवतो काल, आज आपण 3 टेन्स बघू, उद्या 3 टेन्स. 12 टेन्स पैकी आपण 9 टेन्स महत्वाचे आहेत, बाकीचे 3 महत्वाचे नाहीत. ठीक आहे, present continuous tense. आता ज्या वाक्याच्या शेवटी त आहेत असं येईल तर समजायचं ते प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य आहे, चालू वर्तमान काळचं वाक्य. जसे की मी बोलत आहे, त आहे. ठीक आहे, ते बोलत आहेत. ठीक आहे, ते नाचत आहेत. ठीक आहे, they are having dance, they are having fun, ते मजा करत आहे, they are having fun, ते मजा करत आहेत. म्हणजे ते झालं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य. आता ह्याचा फॉर्म्युला पण तुम्हाला माहित पाहिजे. एकबार प्रॅक्टिस केलो, फॉर्म्युला ध्यानात नाही ठेवलं तरी चालतंय, पण प्रॅक्टिसच्या अगोदर फॉर्म्युला ध्यानात पाहिजे. ठीक आहे, तर सब्जेक्ट प्लस, ठीक आहे, त्याच्यानंतर बघा एम, is, R, त्याच्यानंतर VING. ठीक आहे, त्याला जसं काल आपण V1 भेटवतो त्या V1 लाच ING प्रत्यय लागते. ठीक आहे, plus object plus remaining part of sentence. ठीक आहे, आता तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगतो म्हणजे तुम्हाला समजेल. He is talking to me, he is talking to me, तो माझ्याशी बोलत आहे, तो माझ्याशी बोलत आहे. ठीक आहे, आता तुम्हाला कन्फ्युजन इथे यू का बरं घेतलो नाही तुम्ही सर, मी म्हणलो इथे तो, ठीक आहे, तो माझ्याशी बोलत आहे म्हणजे पुढे कोणतरी एखादी माणूस आहे पर्टिक्युलर, त्याला आपण ही शब्द वापरतो. ठीक आहे, तो माझ्याशी बोलत आहे, ते माझ्याशी बोलत आहे, they are talking to me असं होतं. ठीक आहे, You are talking to me म्हणजे तू माझ्याशी बोलत आहे असं होतं. ठीक आहे. तर हिला तो ING लागलं का नाही, इथं बघा ॲम is बा आर पैकी आपण इज घेतलो, सब्जेक्ट ही, पुन्हा VING म्हणजे टॉकिंग, डान्सिंग, स्पीकिंग. ठीक आहे. तर हे झालं वर्बल. ठीक आहे. पुन्हा ऑब्जेक्ट टू मी, ठीक आहे, रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स, पुन्हा बाकीचा राहिलेला पार्ट. वाक्य जर मोठा असेल तर RPS लागत आहे का नाही. आता ह्याला बघा, मी असं लिहितोय ना, आता ह्याला आपण बघा 5-6 ह्याच्यामध्ये कन्वर्ट करू. एक वाक्याला आपण 5-6 ह्याच्यामध्ये कन्वर्ट करू शकतो. जसं की is he talking to me, is he talking to me. ठीक आहे. तो माझ्याशी बोलत आहे का, तो माझ्याशी बोलत आहे का. आपण एखाद्याला म्हणाव का तो माझ्याशी बोलत आहे का रागात येऊन, तसं. ठीक आहे. ह्याला आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये असं पण कन्वर्ट करू शकतो. वाय, आता WH च्या पॉझिटिव्ह मध्ये, हा WH च्या पॉझिटिव्ह मध्ये वाय is he असं ठेवायचा. ज्यावेळेस क्वेश्चन तयार करायचं त्यावेळेस जे ही हेल्पिंग वर्ब असतात ॲम is R, त्याला इकडे घ्यायचं, जो सब्जेक्ट आहे त्याला तिकडे घ्यायचं. ठीक आहे. आणि WH मध्ये सेम पहिल्या सुरू WH वाक्य, जसं जसं WH म्हणजे काय, वेन वा सॉरी when, पुन्हा वेअर, पुन्हा नंतर हाऊ, पुन्हा how much, how many, पुन्हा हु, what, which, whose, असं ते झालं WH टाईपचे वाक्य. त्याला म्हणतात why is he talking to me, तो माझ्याशी का बोलत आहे. ह्याचा अर्थ का होतो, तो माझ्याशी का बोलत आहे. फक्त वाक्याचा अदला बदल करायचा. ठीक आहे. आता तुम्हाला ह्याला सिम्पल वर्बल मध्ये क्वेश्चन बनवायचा आहे. Is he talking to me, helping verb इकडे घेतलं, सब्जेक्ट तिकडे टाकला, बाकी जशा तसं वाक्य लिहायचं. ह्याला WH करायचं, फक्त इथं WH चा शब्द लावायचा, वाय वा वाय लावा, व्हेर लावा, when लावा, हु लावा, हुज लावा. ठीक आहे. आता बघा ह्याला आपण तिसऱ्या प्रकारे कसं बनवू शकतो वाक्य. तो माझ्याशी बोलत नाही, is he not talking to me, is he not talking to me, तो माझ्याशी बोलत नाही. याचा अर्थ काय होतो, तो माझ्याशी बोलत नाही, तो माझ्याशी बोलत नाही. ह्यालाच आपण जर आता वर्बल क्वेश्चन तयार केलो, तर ह्याला वर्बल क्वेश्चन म्हणतात मित्रांनो. VQ म्हणजे वर्बल क्वेश्चन. वर्बल क्वेश्चन म्हणजे काय, फक्त वाक्य ह्या हेल्पिंग वर्बला इकडे घ्यायचं, सब्जेक्टला तिकडे टाकायचं. जसं की is इकडे घेतलो, ही इकडे टाकलो, असं आपण फेरबदल केलो ह्याला, आहे का नाही. ह्याला तिकडे, ह्याला इकडे ढकललो, ह्याला इकडे ढकललो, तर हे झालं वर्बल क्वेश्चन. जसं की is he not talking to me, is he not talking to me? तो माझ्याशी बोलत नाही का असं होते. तो माझ्याशी बोलत नाही का? तो माझ्याशी बोलत नाही का? तो माझ्याशी बोलत नाही का? ठीक आहे. आणि एक आपण तुम्ही सारखं म्हणता बघा, तू मला बोलणार नाहीस का, ते वाक्य झालं सिम्पल फ्युचर टेन्स. तू मला बोलणार नाहीस का, will you not असं टॉक टू मी, तू मला बोलणार नाहीस का असं. ठीक आहे. आता हा झाला वर्बल क्वेश्चन. आता ह्यालाच आपण निगेटिव्ह करायचं, सॉरी, आता ह्यालाच आपण WH मध्ये कन्वर्ट करू. WH च्या निगेटिव्ह मध्ये. तर WH च्या निगेटिव्ह मध्ये कसं होईल? काहीच नाही. वाय एक शब्द घेतलो आपण, वाय, जशाच तसं पुन्हा why is he not talking to me, जशाच तसं घ्यायचं बाकीचं. वाय is not, simple आहे, फक्त आपल्याला वाक्य बनवता आलं पाहिजे. ठीक आहे. इथं क्वेश्चन मार्क राहिला, पुन्हा नंतर इथं क्वेश्चन मार्क राहिला, इथं क्वेश्चन मार्क. ह्याचा अर्थ काय होतो? Why is he not talking to me, तू माझ्याशी का बोलत नाही, तो माझ्याशी का बोलत नाही, तो माझ्याशी, ठीक आहे, आपण म्हणू का तो माझ्याशी का बोलत नाही, तर असं समजलं. एक वाक्य आहे हे, त्याला मी 1 2 3 4 5 आणि हे 6, एक वाक्य आपण 5 प्रकारामध्ये कन्वर्ट करू शकतो. आता तुम्हाला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स साठी एक गृहपाठ होमवर्क दिला जाईल, तो म्हणजे असा, they are having fun, ह्याला तुम्ही 5 वाक्यामध्ये कन्वर्ट करायचं आहे. वर्बल क्वेश्चन मध्ये WH positive, verbal question WH negative मध्ये, ठीक आहे, आणि एक वाक्य निगेटिव्ह मध्ये तुम्हाला कन्वर्ट करायचं आहे. They are having fun, याचा अर्थ होतो ते मज्जा करत आहेत, ते मज्जा करत, त आलं का नाही, आणि शेवटी आहेत. मी तुम्हाला काय म्हणतो, ज्या वाक्यात शेवटी त आहे, त आहेत, ठीक आहे, असं त आहे, त आहे, त आहेत, ठीक आहे. तर ते झालं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. तुम्हाला हे आता क्वेश्चन राहील, याला तुम्ही 5 प्रकारे कन्वर्ट करून दाखवायचा. क्लिअर? आता लगेच आपण दुसरं घेऊ. आता मी तुम्हाला म्हणलो आज मी लय वेळ घेणार नाही, ठीक आहे, तुमचा पण कशाला वेळ वाया घालू हो? मी माझं ज्ञान तुम्हाला एक्स्ट्रा कशाला पाजवत बसू, ठीक आहे. आता आपण बघू past continuous tense. Past continuous tense, चालू भूतकाळ, चालू भूतकाळ. आता तुम्ही म्हणताल सर ह्याचा आम्हाला फॉर्म्युला सांगा, ठीक आहे, ह्याचा मी तुम्हाला फॉर्म्युला सांगतो. त्याच्या अगोदर बघा, ज्या वाक्याच्या शेवटी त होता, त होते असे येईल, त होता, त होते, त होती, ठीक आहे, ते वाक्य झालं past continuous tense. जसं की तो घरात होता, तो घरात होता, ते घरात होते, ती घरात होती. ठीक आहे. तो बोलत होता, ते बोलत होते, ती बोलत होती, तो नाचत होता, ते नाचत होते, ती नाचत होती. आता याच्या पलीकडे तू किती समजावून सांगू, आहे का नाही? आणि याचा फॉर्म्युला बघा, कशाचा हो? पास्ट कंटिन्युअस टेन्सचा. सिंपल आहे हो, फक्त काहीच करायचं नाही. तर सब्जेक्ट ज्या ठिकाणी आपण एम, is, R वापरलो, आता तुम्हाला ते एक सांगायचं राहिलं, आय, ठीक आहे, एम, is, R कुठे वापरायचं? एम कधी वापरतात? ज्यावेळेस वाक्याच्या जो करताय आय असेल तर एम वापरायचं. ठीक आहे. इज कधी वापरायचं? आर कधी वापरायचं? आर वापरायचं ज्यावेळेस यू अनेक वचन शब्द असेल, यू, पुन्हा नंतर we, we are, you are, they are. ठीक आहे, तर त्यावेळेस आर वापरायचं. आणि इज कधी वापरायचं? ही किंवा शी किंवा इट असेल तर. आय कधी वापरायचं? I am, पुन्हा ही, शी, इटच्या पुढे इज वापरायचं. आणि आर कधी वापरायचं? You, we, they are असं, त्यावेळेस आर वापरायचं. क्लिअर हो, आहे का नाही? तुम्हाला हे सांगायचं सर. आता एक इथं आहे बघा, सब्जेक्ट प्लस वॉज, वेअर, ठीक आहे, plus VING plus object plus RPS, remaining part of sentence. ठीक आहे. तर आता तुम्हाला एक वाक्य देतो, म्हणजे तुम्हाला समजेल सब्जेक्ट का असतो, वाज वेअर कुठं वापरलं, VING म्हणजे काय असतं, ऑब्जेक्ट प्लस RPS का असतो. ठीक आहे. तेच वाक्य आपण ह्याला आता भूतकाळ, जसं मी एक स्टार्टिंगला वाक्य घेतलो की आधी आपण ह्याला रेड ने लिहू. ठीक आहे. तर वाक्य आहे बघा, He was talking to me, he was talking to me, तो मला बोलत होता. हे बघा, सब्जेक्ट वॉज, हिच्या पुढे वॉज येतं हे लक्षात ठेवा. ठीक आहे. पुन्हा VING म्हणजे टॉकिंग, ऑब्जेक्ट म्हणजे मी. ठीक आहे, ऑब्जेक्ट म्हणजे काय? मी. तर याचा अर्थ होतो तो मला बोलत होता, तो मला बोलत होता, मी त्याच्याशी तो असं म्हणू नका, मी त्याच्याशी बोलत होतो, मी बाथरूमला गेलो होतो, ठीक आहे, मी अभ्यास करत होतो. मग समजायचं त होतो, त होती, त होतात, म्हणजे आम्हाला मास्तरानं सांगितलं होतं पास्ट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य आहे, त्याचा फॉर्म्युला हा पण सांगितला होता सरनं. ठीक आहे. आता वॉज आणि वेअर कधी वापरायचं? ठीक आहे, ज्या वेळेस जे सब्जेक्ट असतो का नाही, ही असो, पुन्हा he was, she was, it was. ठीक आहे. आणि ज्या वेअर कधी वापरायचं बघा, भूतकाळामध्ये वेअर कधी वापरतात? यू जर असेल वाक्याच्या स्टार्टिंगला, you were, they were, पुन्हा we were, ठीक आहे. आणि काय राहिलो झालं की, ठीक आहे, we were, they were आणि you were. ठीक आहे, वाज आणि वेअर कधी वापरायचं हे पण तुम्हाला मी सांगितलं. ठीक आहे, मी आधी तुम्हाला वाक्य तर बनवून दाखवतो काही, मग तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, तोपर्यंत गडबड करायचं नाही. तर ह्या वाक्याला आपण दुसऱ्या भाषेत कसं लिहू शकतो? आता वर्बल क्वेश्चन, आता याला आपण वर्बल क्वेश्चन तयार करू. Was he talking to me? Was he, आता मी फास्ट लिहितो आणि आता ह्याचा अर्थ इथं मी पुढे लिहत बसणार नाही, आता तुम्हाला समजायला पाहिजे. Was he talking to me, तो मला बोलत होता का, असं म्हणायचं. हा लिहितो, जाऊ द्या उगाच. तो मला बोलत होता का, ह्याला काय म्हणायचं? तो मला बोलत होता का, was he talking to me. ठीक आहे, ह्यालाच तुम्हाला वर्बल क्वेश्चन तयार, WH question तयार करायचा आहे पॉझिटिव्ह मध्ये. हा, तर ह्याला कसं म्हणायचं? Why was he talking to me, why was he, किंवा when, W, आता मी व्हाय वापरला, तुम्ही वेन वापरा. जसं की when was he talking to me, तो मला कधी बोलत होता. वेन वापरलं तर कधी तो, आणि वेअर वापरलं तर तो मला कोठे बोलत होता, असं. Why was he talking to me, why was he talking, ठीक आहे, why was he talking to me, याचा अर्थ काय होतो? तो मला का बोलत होता. तो गडबड करू नका, मी बाजूला हटतो, नंतर स्क्रीनशॉट घ्या. तो मला का बोलत होता, तो मला का बोलत होता. क्लिअर. आता हेच वाक्य मी तिसऱ्या प्रकारे म्हणून दाखवतो. आता कसं की बघा, आता आपल्याला असं म्हणायचं आहे, तो मला बोलत नव्हता का. ठीक आहे, म्हणजे क्वेश्चन विचारा, बोलत नव्हता का, त नव्हता का, तर ह्याला असं म्हणायचं, तो मला बोलत नव्हता का, was he not talking to me, was he not talking to me, तो मला बोलत नव्हता का. ठीक आहे, इथं क्वेश्चन मार्क, इथं क्वेश्चन मार्क. आता ह्यालाच WH च्या निगेटिव्ह मध्ये कन्वर्ट करायचा असेल तर why was he not talking to me, why was he not talking to me, म्हणजे याचा अर्थ काय होतो हो, तो मला बोलत नव्हता का, तो मला का बोलत होता आणि तो मला का बोलत नव्हता, तो मला का बोलत नव्हता, याचा अर्थ काय होतो, तो मला का बोलत नव्हता. ठीक आहे, आता स्क्रीनशॉट घ्यायचा असेल बिंदास घ्या. आणि ह्याच्यासाठी past continuous tense साठी तुम्हाला एक क्वेश्चन राहील, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की they were having fun, they were having fun, याला तुम्हाला ह्या पाच ह्याच्यामध्ये असं कन्वर्ट करून मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.
ह्याला आपण असं एक वाक्य तयार करू शकतो की he was not talking to me, तो मला बोलत नव्हता. He was not talking to me. ठीक आहे, आपण जास्त वेळ वापरतो ना वाक्य, त्याचा अर्थ होतो he was not talking to me. हे पॉझिटिव्ह वाक्य झालेलाच आपण नॉट शब्द काढला. He was not talking to me, तो मला बोलत नव्हता. ह्याचा अर्थ काय होता? तो मला बोलत नव्हता. ठीक आहे, आता आपण लास्ट घेऊ. बघा मी किती हुशार आहे का नाही, टाइम वाचा म्हणून मी का का कट करायला, का का पुसणार. त्याला आपण म्हणू चालू भविष्यकाळ. आता आपलं राहिलं लास्ट चालू भविष्यकाळ. ह्याला आपण म्हणतो future continuous tense. Future continuous tense. आता ज्या वाक्याच्या शेवटी, आता फ्युचर कंटिन्युअस टेन्स ओळखायचा एक सिंपल फंडा सांगतो. त असतील, ठीक आहे, असं म्हणू नका येत असतील, जात असतील, बोलत असतील, नाचत असतील, पादत असतील. ठीक आहे, ज्या वाक्या शेवटी त असतील तर त्यावेळेस समजायचं ते फ्युचर कंटिन्युअस टेन्स वाक्य, म्हणजे चालू भविष्यकाळाचं त असतील. ह्याचा फॉर्म्युला काय? Subject plus will oblique shall, ठीक आहे, प्लस बी, प्लस बी नंतर plus VING plus object plus RPS. ठीक आहे, आता वाक्य तुम्हाला एक सांगतो समजावून, म्हणजे तुम्हाला समजेल. जसं की आता वाक्य, तेच वाक्य घेऊ, he will be, असं he will be, he will be, ठीक आहे, he will be talking to me. आपण म्हणू का तो मला बोलत असेल, बोलत असतील. ठीक आहे, ते मला बोलत असेल असं आपण आता फ्युचर मध्ये सांगायला एखादे वाक्य. ठीक आहे, तर असं पुन्हा नंतर I will be, I shall be असे ते आय असेल. बघा शाल कधी वापरायचं? आयच्या पुढे शाल वापरायचं. बाकी विल जे आहे ते सगळ्या पुढे वापरायचं. विल कशा पुढे वापरायचं? यू असेल, दे असेल, वी असेल, he will, पुन्हा शी will. ठीक आहे, ह्याच्यासाठी काय वापरायचं? हो, विल वापरायचं आणि आयच्या पुढे शाल. ठीक आहे, समजलं? आता he will be talking to, तो मला बोलत असेल. They will, पुन्हा काय येईल?
They will be having fun. दुसरं वाक्य घेतो, they will be having fun. ते मजा, याचा अर्थ काय होतो? ते मजा करत असतील, ते मजा करत असतील. ठीक आहे, ते मजा करत असतील. ते आता तिसरं एक वाक्य येतो, ते येत असतील. ठीक आहे, तो येत असेल लिहितो आपण, तो येत असेल. He will be come, he will be come, sorry, he will be coming, he will be coming. तो येत असेल, तो येत असेल, ह्याचा अर्थ काय होतो? तो येत असेल. तो नाचत असेल, he will be dancing. तो बोलत असेल, he will be talking. तो स्टडी, अभ्यास करत असेल, he will be studying. ठीक आहे, समजलं? क्लिअर? आजचा जे क्लास आहे तुम्हाला समजला असेल. उद्याच्या भागमध्ये आपण जे टेन्स आहे लास्टचे 3 पार्ट घेऊ उद्या, perfect present tense, perfect past tense, perfect future tense उद्याच्या क्लासमध्ये घेऊ. उद्याच्या क्लासमध्ये आपलं टेन्स खतम. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.